सह्याद्रीच्या उंच शिखरांवर गडकोटांची गूढता, इतिहासाच्या पावलावर शूरवीरांचे रक्त आणि स्वराज्य स्थापनेसाठी केलेली कटिबद्धता. शिवरायांना वंदन करून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आजचा गडप्रवास सुरू करूया.
सो आता 7 वाजलेत आपल्याला बेस विलेजला पोहोचायला. इकडनं आता 7 वाजता आम्ही ट्रेक स्टार्ट केला आहे. केंजळगड किल्ला आहे आपला आजची सफर या किल्ल्याची, केंजळगड किल्ल्याची आहे. जस्ट 10 मिनटं झाले ट्रेक स्टार्ट करून. पाणी वगैरे बॉटल वगैरे आम्ही भरून घेतल्या आणि वरती जातो आम्ही, कारण वरती पाणी स्वच्छ असेल नसेल म्हणून गावातनंच पाणी घेऊन वरती चढत जातो आहे. जंगलाची वाट आहे मस्त आणि अंधारलेली रात्र आहे. वाट बघत बघत हळूहळू आमची पावलं पुढे सरसावतात. थोडा जंगल ट्रेक असणार आहे आपला स्टार्ट आता. आणि बघ पायऱ्या लागतील कातळात कोरलेल्या आपल्याला. एक अर्धा तास पाऊण तासाचा जंगल ट्रेकनंतर कातळात कोरलेल्या पायऱ्या लागतात. 20 मिनटं झाले ट्रेक स्टार्ट करून आणि दमछाट एवढा करणार नाही हा ट्रेक. इझी आणि सोपी ट्रेक आहे. थोडं दमछाट लागते उन्हाळ्यात जर तुम्ही येत असाल तर. एरवी तुम्ही नॉर्मल हा ट्रेक इझिली कंप्लीट करू शकता. सो आता 20 ते 25 मिनटाच्या ट्रेकनंतर मॅक्स 20 ते 25 मिनटं झाले असतील आम्हाला चढून. ज्या पायऱ्या कोरलेल्या आहेत कातळातल्या तिथपर्यंत आम्ही एक 10 मिनटात पोहोचू पुढच्या. आणि ही जी वाट आम्ही ज्या वाटेत आम्ही चढतोय ही शॉर्टकट वाट आहे. इकडनं खूप लवकर ट्रेक करत वरती आपण चढतोय. थोडं पाय स्लिप होतात, स्लिपरी पॅचेस आहेत हे दगडावरून बारीक बारीक पाय स्लिप होतात इकडनं. थोडी चढायला थोडा त्रास होतो कारण की स्लिप होतात पाय आमचे. आणि अशा प्रकारे आपण येऊन पोचतो या ठिकाणी. हे इझी आणि शॉर्टकट रस्ता आम्ही यूज केला आहे चढण्यासाठी. वरती दिसतो आपल्याला भव्य किल्ला. तिकडे समोर त्या साईडला कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. मी 3 वेळा हा किल्ला केला याआधी, पण ह्या रूटने मी कधी गेलो नाही. त्या साईडने एक रूट येते, ह्या साईडने मी तिकडनं चढलेलो. हां, तर दाखवतो तुम्हाला वाट, कुठली वाट आहे ती. हे बघा, हे सरळ जी आली रेग्युलर वाट ही आहे. ही जे दिसते समोर थोडा फिरून, आणि ही जिकडनं आले ह्या वाटेनं आपण आलो आहे या जंगलातनं शॉर्टकट रेग्युलर वाट जी आहे ती ही आहे. आलो आहे पुढे, इकडे ही जागा लागली आपल्याला, पहारेकरीची जागा आहे. पहारेकरी इकडे बसायचेच आणि त्याला लागूनच हा सरळ जो रस्ता दिसतोय जस्ट त्याला लागूनच आहे. आणि सह्याद्रीचा हे दृश्य सह्याद्रीचं किती सुंदर दिसतंय. वा, चला तर स्ट्रेट आता वरती इकडनं जायचं आहे. वरती दिसतो आपल्याला सरळ सरळ रस्ता आहे, कुठं तुम्ही चुकू शकत नाही. आणि इकडे गुहा आहेत इकडे. सो आम्ही सकाळी एक्सप्लोर करतोय आता. आता आपल्याला सरळ जायचं आहे पायऱ्यांकडे, ज्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. तर एक 5 मिनिटात आलोच ऑलमोस्ट आपण पोहोचले. इकडे लिहिलेलं आहे बोर्ड, कातळात कोरलेल्या पायऱ्या. इकडे बोर्ड लिहिलं आहे. इथं हे तटबंदी दिसते आपल्याला किल्ल्याची आणि ह्या त्या पायऱ्या आहेत कातळात कोरलेल्या.
छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, गो माता की जय, जय श्रीराम. शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे कैसी असे,
कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिजे त्यो योग,
म्हणून साधिजे ते योग,
राज्य साधनांची लगबग,
राज्य साधनांची लगबग कैसी केली,
कैसी केली, याहुनी करावे विशेष,
याहुनी करावे विशेष,
तरीच मनवावे पुरुष,
तरीच मनवावे पुरुष,
या उपरी आता विशेष,
या उपरी आता विशेष,
काय लिवावे, शिवरायांशी आठवावे,
काय लिहावे, शिवरायांशी आठवावे,
जीवित तृणवत मानावे,
जीवित तृणवत मानावे,
इलोकी परलोकी उरावे,
इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे,
कीर्ती रूपे, निश्चयाचा हा महामेरू,
निश्चयाचा हा महामेरू,
बहुत जनांसी आधारू,
बहुत जनांसी आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी,
श्रीमंत योगी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, गो माता की जय, जय श्रीराम,
जय श्रीराम.
किल्ले केंजळगड हा किल्ला तब्बल 4,250 फूट उंचीवर वसलेला आहे. हा रांगडा किल्ला वाई आणि रायरेश्वर दरम्यानच्या महादेव डोंगर रांगांच्या एका उत्तुंग नाकाड्यावर उभारलेला आहे. 12व्या शतकात भोजराजाने केंजळगडाची निर्मिती केली. इसवी सन 1648मध्ये हा किल्ला आदिलशहाच्या आधिपत्याखाली आला. पुढे 24 एप्रिल 1674मध्ये हा किल्ला स्वराज्यात सामील झाला. गडाचा घर हा लंबवर्तुळाकार आहे. चारही बाजूंना उभे ताशू कातळकडे या किल्ल्याला लाभलेले आहे.
शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
भारत माता की जय.
माता की जय.
हिंदू धर्म की जय.
जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्याशी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. देशद्रोही चितके कुत्ते, मारो निघालावे परते, देवदास पावती फत्ते, हे धरती संशय नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हल्ल कल्लोळ करावा, मूर्ख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
भारत माता की जय.
माता की जय.
हिंदू धर्म की जय.
जय.
गो माता की जय.
माता की जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हर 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 हर.
महादेव महादेव.
टेंट लावून घेऊयात आपण, सगळ्यात महत्त्वाचं. मोठ्या साईजचं 3 पर्सनचा टेंट आम्ही आणला आहे, because मोकळं चाकळं झोपायला त्रास नको म्हणून. आणि मला असं वाटतं की सकाळी थोडं गार लागेल आम्हाला, थंडी आहे कारण की डॅमचा परिसर आहे हा, आजूबाजूला डॅम आहे. आम्ही डॅमच्या इकडेच फेस करून आम्ही टेंट लावतोय, म्हणजे जेणेकरून आम्हाला सकाळी सकाळी बेस्ट व्ह्यू कॅप्चर करता येईल आणि बेस्ट व्ह्यू आम्हाला बघता येईल, म्हणून आम्ही जरा त्या साईडनेच टेंट लावतोय.
तर आता चूल पेटलेली आहे आपली आणि चुलीवरती आपण मसाले भात बनवतोय. मस्त प्रोसेस चालली आहे मसाला भाताची. भाई उसको पाणी डाल थोडं उसमें, तर पाणी टाकायची गरज आहे. थोडं चमचाने हलवून घेतो मी आधी. आणि एक वैशिष्ट्य सांगायचं विसरलो मी, या भातामध्ये आम्ही मीठ नाही टाकलेलं आज, कारण की मीठ विसरलो आम्ही. सगळं टाकलं आहे, मीठ विसरलो आहे. तर बिना मिठाचं आता खायचं आहे आम्हाला भात. बघूयात कसा होतो. थोडं पाणी टाकून घेऊ आपण. तर पाणी टाकलं आपण, मस्तपैकी चूल पेटलेली आहे आपली. आणि इकडे सामान वगैरे आहे सगळं, मसाला वगैरे आपण ठेवलेला आहे. तर एक अर्धा तास लागतो साधारणतः हा मसाले भात व्हायला. आता खूप प्रयत्न करावे लागले नाहीत आम्हाला चूल पेटायला, खूप लवकर चूल पेटली आमची. आणि लाकडं वगैरे ऑलरेडी होते इथे, सो त्यामुळे कष्ट लागले नाहीत, शोधायला गरज वगैरे पडली नाही. तर आता वाट बघतो आम्ही. तुमच्या मागे दिसतं आमच्या इथं संवर्धनचं काम चाललं आहे किल्ल्यावरती, त्यामुळे ब्रिक्स विटा ह्या आणून ठेवलेल्या आहेत तिथे, त्याचीच आम्ही चूल बनवली, तिथंच बेस्ट ऑप्शन आहे. आणि इकडे हवा खूप सुटलेली आहे आणि इथनं एखादं जर चिंगारी वगैरे उडाली आणि इकडे झाडं वगैरे आहेत, जर आग लागली तर आम्हाला खाली पण उतरता येणार नाही. त्यामुळे आम्ही थोडे केअरफुली तो या गोष्टीला की बाबा इकडे तिकडे आग उडायला नको आणि काहीतरी आग लागायला नको कुठल्या गोष्टीला. तर आता भाताची वाट बघतोय कधी होईल भात. कांदे घेतो की. आता मसाले भात झाला आपला, बघूयात खाऊन. आणि the fact is की आम्ही आज मीठ विसरलो आणायचं आणि हा बिना मिठाचा मसाले भात आहे. तर कसा लागतोय बघूयात एकदा. वास तर चांगला सुटलाय, मस्त स्मेल भारी आहे, पण चव कशी आहे ते बघायला पाहिजे. बिना मिठाचं कसं लागेल ते जरा मला अनुभव घ्यायचा याचा की कसा लागतो. भाई कैसा लग रहा है?
ठीक आहे.
ठीक आहे. सगळा कांदा तू घेतलास, माझ्या आयुष्यावर काय दिलं, सगळं तू घेतलं. मग आयुष्य कसला भारी आहेस रे तू, कसला भारी आहेस रे.
सोड ना.
हे बघ, काय असे मित्र असतात हे. स्वतः ठेवलाय मी चुलीमध्ये आणि भाऊने घेतलाय कांदा खायला. काय आहे फालतूगिरी आहे.
पक्का झूठ आहे, पक्का झूठ आहे.
सो खाऊन बघूयात. तर हाताची काही पर्वा करायची नाही, कशी आहे काय आहे. आहे माझ्याकडे चमचा, तसं काही विषय नाही, चम्मच घेतो. कसं लागते टेस्ट करून बघूयात. गरम गरम मसाले भात, खूप गार हवा आहे आणि त्यामध्ये थोडं गरम हवा असते शरीरासाठी, एनर्जीसाठी, तर बेस्ट आहे. आपण मसाले भात खाऊन आता जरा थोडी गरमी निर्माण करूयात.
मीठ गरजेचं असतं, ते आज कळलं आम्हाला की बिना मिठाचं कसं लागतंय.
आपण म्हणतो घरी आई मीठ नाही आहे, मी नाही खाणार.
<laughs> त्याची अहमियत आज, त्याची किंमत आज कळते आजकाल.
आज आज
सो आता आमच्याकडे एक उपाय आम्हाला सुचला आहे. आमचं मीठ नव्हतं आमच्याकडे, तर आम्ही एक बेस्ट आता उपाय आम्हाला सुचतोय की आम्ही मॅगी आणली आणि त्याच्या आतमध्ये असतो मसाला आणि मसाल्यामध्ये मीठ असतं. सो आता तो मसाला आम्ही वरनं घेतोय, बस ट्राय करून बघूया की
ट्राय करून बघू. 9:15 वाजले रे, 9:15 वाजले, काय विषय नाही.
एक मसाल्याची पुडी.
असं टाकायचं बस.
आता बरं वाटलं असं मला वाटतं गणेश. सो मसाला घेतलाय, बघ इथे वाटतंय फरक का नाही?
ठीक आहे,
थोडा लाल मिरची पावडर डालते ऊपर से.
हे थोडं टाका, थोडं टाक, थोडं बस बस.
तर आता असं करून आम्ही ॲडजस्ट केलं आहे. आता खाऊन बघूयात आपण की आपलं टेस्ट कशी होते. फरक पडलाय.
सुप्रभात मंडळी, सकाळ झाली आता 6:45 वाजतायत आणि हा ढोम धरणाचा सुंदर असा व्ह्यू दिसतो आपल्याला. समोर दिसतोय हे ढोम धरण आणि शेजारी गावांमध्ये कीर्तन चालू आहे. ते कानावरती आमचे बोल त्याचे पडतात आमच्या कानावरती, ऐकून खूप बरं वाटते की सकाळ सकाळी इकडे गावाच्या ठिकाणी असे कीर्तन वगैरे होतात. सो कुठेतरी ही प्रथा अजून आहे, विलुप्त झालेली नाही आहे. पुढच्या काळामध्ये होऊ शकते, काही सांगता येत नाही. सो हा पुढे दिसतोय माझ्या हा पूर्ण ढोम धरणाचा भाग आहे आणि मस्त व्ह्यू आहे या किल्ल्याचा. सकाळ सकाळी मॉर्निंग व्ह्यू. तिकडे समोर झेंडा दिसतो आपल्याला इकडे, आणि या साईडला जो दिसतो तो सुडका दिसतोय. तिकडे समोर रायरेश्वर आहे, सरळ इकडे दिसतोय खाली हा रायरेश्वर या साईडला आहे. आणि हा सुडका बघून या तिकडे कोपऱ्यावरती जायचं, तिकडे एक झेंडा आहे जिकडे आम्ही रात्री झेंडा आता लावला आहे. आणि इकडे आम्ही टेंटिंग वगैरे केलेली आहे रात्री.
इथनं पायऱ्या चढून वरती आल्यावरती डाव्या साईडला ध्वज दिसतो आपल्याला, भगवा ध्वज. आणि राईट साईडला इकडे मंदिर आहे केळंजाई मातेचं. इकडे विटा वगैरे आणून टाकला, तर मंदिराचं बांधकाम काही दिवसात सुरू होईल पुढच्या. तर चला आता ध्वजकडे जाऊयात. सो इकडनं समोर दिसतात आपल्याला तिकडे दोन पाण्याची टाकी आहेत. त्यातला एक स्टार्टिंगला इकडे समोरच एक पाण्याचं टाक लागते, त्यामध्ये पाणी पिण्याच्या योग्य नाही आहे. थोडं पुढे गेल्यावर दोन छोटेसे पाण्याचे टाकी आहेत, सो त्यामधलं पाणी तुम्ही पिऊ शकता. रात्री आम्ही इकडे ट्राय केलेला हा ध्वज काढून नवीन ध्वज लावायचा, पण ते वरती चढता नाही आला, तिकडे तो पोल हलत होता तो. सो त्या साईडचा जो आहे रायरेश्वरच्या साईडचा ध्वज, त्याला आम्ही ध्वज लावला आहे, नवीन झेंडा लावला आहे. आणि हा सुंदर परिसर, केळंजाई मातेचं मंदिर खाली दिसतंय आता. आणि ही छोटीशी वाडी आहे, एक 7, 8, 9, 10 लोकांचं घर आहे तिकडे. इथनंच आपल्याला रस्ता यायला वरती, हा जो घाट वरती चढून येतो आपण, कार्ले जे गाव आहे, कुर्ले कार्ले गाव, या गावातनं वरती आल्यावरती आपल्याला इकडे तिथं समोर रस्ता आहे, तिथनं आपल्याला वरती यायचं आतमध्ये या गावामध्ये, या वाडीमध्ये. आणि इकडनं इथनं आपला ट्रेक चालू होतो. इकडनं शॉर्टकट रस्ता आहे, मंदिराजवळपासून एक शाळा आहे, तिथनं पण एक रस्ता आहे, पण त्यांना थोडा वेळ लागतो त्या साईडने आपल्याला यायला. इकडनं जर तुम्ही येत असाल, वाडीचा लास्ट जे घर आहे वाडीतलं, या घराजवळनं इथनं एक रस्ता आलेला आहे, तिकडनं एक 15 ते 20 मिनटात तुम्ही ट्रेक करून वरती येऊ शकता किल्ल्यावरती, जो या मार्गे येतो असा. इकडनं 20 ते 25 मिनटात आपण वरती होतो, इकडनं 45 मिनिट लागतात आपल्याला यायला. सो मी सजेस्ट करेल की तुम्ही इकडनं या गावातल्या मार्गाने इकडनं लवकर येऊ शकाल.
चला आता पुढे जाऊयात. त्या झेंड्यापासून आपण आलो आहे आता. त्या झेंड्यापासून सरळ जो रस्ता आला इकडे, तिकडनं आपल्याला सरळ यायचं आहे. पुढे आल्यावरती हा एक डोंगर लागतो आणि हे सुंदर दृश्य आपल्या पुढे आहे सनराईज होतानाचं. आली या साईडने की इकडे आपल्याला एक पहिलं पाण्याचं टाकं लागतं, जे उजव्या साईडला आहे माझ्या. आता पाणी आहे पण ते पिण्यायोग्य नाही आहे, घाण पाणी आहे. थोडं पुढे गेल्यावरती तिकडे दोन पाण्याचे टाकी आहे, ज्याच्यामध्ये पाणी आहे ते तुम्ही पिऊ शकता. हा जो परिसर आहे आजूबाजूचा, सुंदर परिसर आणि किल्ल्याचा खूप मोठा घेरा आहे वरती. सो आता हा आपल्याला पहिला पाण्याचा टाका लागला आहे, याच्यामध्ये पाणी बघू शकता खूप घाण आहे, हे पिण्यायोग्य नाही आहे पाणी, तुम्ही यातलं पाणी पिऊ नका. पुढे गेल्यावरती अजून दोन छोटीशी टाके लागतात पाण्याची, त्यातलं पाणी तुम्ही पिऊ शकता. सो तिकडे जाऊयात आपण. इकडे आता ह्या रेलिंग लावल्यात सेफ्टीसाठी आणि ही तटबंदी दिसते आपल्याला किल्ल्याची. आणि समोर ढोम धरणाचं दृश्य, ढोम धरणाचा बॅकवॉटर आहे हे समोर दिसतं आपल्याला ढोम धरण. तटबंदी अजून शाबीत आहे चांगल्या स्वरूपात. काल टेंट केलेला, टेंटिंग केली इकडे, टेंट लावलेला इथेच. आणि हा सुंदर दृश्य बघा, समोर रायरेश्वराचा दिसतो पठार, पुढे झेंडा आहे आणि इकडनं आता आपल्याला ही तटबंदी दिसते. समोर तटबंदी गेली, पुढेच दोन पाण्याची टाकी इथनंच खाली ही जी तटबंदी गेली ना, इकडे पुढे पाण्याची टाका दिसत आहे. दोन टाकी आहेत पाण्याची इकडे. तर ही जी दोन पाण्याची टाकी आहेत, यातलं हे जे पाणी आहे समोरचं टाकं दिसतं आपल्याला, हे चांगलं पाणी आहे, यातलं पाणी तुम्ही पिऊ शकता. हे वालं हे थोडं घाण आहे पण नैसर्गिक आहे, झऱ्यातनं पाणी आलेलं आहे खाली, त्यामुळे हे पिण्यायोग्य पाणीच आहे. हे पाणी तुम्ही पिऊ शकता या टाक्यातलं. हे थोडं घाण आहे, हे भांडे वगैरे यूज करण्यासाठी तुम्ही घ्या. आणि समोर पण एक टाका दिसते, बघूयात आपण. तर ही छोटीशी पायवाट आहे पण आता विलुप्त झाली आहे ती गवत वाढल्यामुळे. इकडनं पायऱ्या आहेत. हा जो स्ट्रेट दिसतात समोर, ह्या पायऱ्या इकडनं वरती जाता येत आपल्याला. चला तर इथनं वरती जाऊयात पुढे. ह्या पायऱ्या गेल्यात, बंदी आहे आणि पायऱ्यावरनं आपल्याला वरती जायचं आहे. डावा साईडचा परिसर आहे ढोम धरणाचा, त्याला लागूनच ही दोन पाण्याची टाकी होती जिथनं आपण वरती आलो आता. आणि इकडे एक चुन्याचा घाणा आहे समोर, दुसरा वाला इकडे दिसतो आपल्याला मोठा चुन्याचा घाणा, मोठ्या स्वरूपाचा चुन्याचा घाणा आहे.
पायवाट गेली इकडनं. तर समोरनं आपण तिकडे टेंटिंग केलेली तिकडनं आपण आलो आता. ही जी धोम धरणाची साईड आहे, या साईडने हा दुसरा आपल्याला चुनाचा खाना दिसतो. एक गलबतखाना जो आहे तिकडे एक चुनाचा खाना आहे, त्याला लागून आहे. पुढे मंदिर आहे मातेचं, केंजळी माता. काही वर्षात पुढचं बांधकाम होणार आहे इकडे. तर देवी माता दर्शन घेऊ देत ना. गलबतखाना आला आपला. पुढे आपल्याला सेकंड ध्वज जो आहे राईट साईडला आपण आलो आता. पायऱ्या चढून आल्यावरती राईट साईडला हा गलबतखाना आहे. हे बांधकाम. सो इकडे झोपू शकता तुम्ही, क्लीन जागा बघून झोपा. इकडे थोडं क्लीन करा, हे कचरा आहे थोडं क्लीन करा. आणि इकडे चूल ऑलरेडी चुली वगैरे मांडल्यात लोकांनी. सो लोक राहत होते इकडे. किती भव्य स्वरूप आहे याचं आणि त्या काळात किती भारी वाटत असेल इकडनं. हे देवरी दिसते आपल्याला समोर, इकडे दिवे वगैरे ठेवण्यासाठी. सो इकडे चूल आहे. चला तर सो पुढे दिसतो आपल्याला सेकंड ध्वज आणि ते टोक दिसते समोर. या किल्ल्याचं शेवटचं टोक, लास्ट बाजू किल्ल्याची. तिथनं रायरेश्वराचा विहंगम दृश्य रायरेश्वराचं दिसतं आपल्याला. सो आता हा रात्री हाच ध्वज आम्ही रात्री बदलून चेंज केला हा ध्वज. आणि पुढे त्या टोकावरती जाऊयात आपण. सो कचरा आहे बॉटल, ते गोळा करू येताना आपण.
वेळ झाली आता, किल्ला बघून झाला आपला सगळा किल्ला बघून झाला आहे. सो व्हिडिओच्या मार्फत तुम्ही बघालच किल्ल्याची माहिती सर्व तुम्हाला कळेलच. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे जे आमचे कंटेंट आहेत, जे व्हिडिओ असेल तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. सो त्यामार्फत तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लोकांना या परिसराची माहिती होईल. जो रायरेश्वर हा परिसर आहे, स्वराज्याचा नीव जिथं राखली गेली, हा जो परिसर आहे त्याची माहिती लोकांना होईल याबद्दल. सो चला, thank you, see you soon.